दादासाहेब, मताच्या लाचारीपायी जो तो अ, अ, आरक्षण मागतो आणि त्याला ती संविधानिक अ, रित्या योग्य असो की नसो, संविधानिक चौकटीमध्ये योग्य असो की नसो, अ, सरकार त्याला होच म्हणतात, आरक्षण देतोच म्हणतात. काय वाटते तुम्हाला, काय सांगाल?
नाही नाही, प्रश्न कसं, नंबर एक, आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, आपल्या देशात निवडणूक आहे आणि प्रश्न कसा आहे, प्रत्येकाला निवडून यायचा आहे. त्यामुळे मताच्या लाचारीपायी मुख्य घेणं चालू आहे, बाकी काहीच नाही. मी माझ्या भाषेमध्ये नेहमी सांगतो, चिनालबाईमध्ये आणि आजच्या राजकारणामध्ये काहीच फरक नाही. म्हणजे माझ्या शब्दावर जाऊ नका किंवा शब्दशः अर्थ घेऊ नका, त्यातला मतितार्थ आपण कृपया समजून घ्यावं. आणि हे सगळं ते लांबून चालून तेच चाललेलं आहे. लोक नाराज होऊ नये, आम्हाला मतदान पडणार नाही. एखादी मागणी संविधानात बसते की न बसते याच्याशी काही घेणं नाही, पण राज्यकर्ते यात नालायक लोकांना संविधान माहित नाही. ही दुसऱ्याच्या इशाऱ्यावर नाचणारी अवलाद, दुसऱ्याचा ऐकून सांगणारी माणसं ते काय करणार आहेत? हा सगळा लाचारपणा आहे, असं काही नाही. आणि बरं झालं बाबासाहेबांनी आर्टिकल एकशे एक्केचाळीस एकशे बेचाळीस असेल या देशात सुप्रीम कोर्ट ठेवलं, हायकोर्ट आहे म्हणून आपला देश टिकून आहे, नसता काही खरं नाही. हा जर खांब जर ढासळला तर उद्या देशाची वाट लागणार, वाट लागल्याशिवाय राहणार नाही आणि परत मनुस्मृती आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं मताच्या लाचारी पायी आहे. इथं बाबासाहेबांसारखे राजकारणी नाही, वाघाला वाघ आणि गाढवाला गाढव म्हणणारे. इथं सगळे राजकारणी मताच्या लाचारी पायी सगळे गाढवाला सुद्धा वाघ म्हणतात. हे या देशाचं दुर्दैव.